गेल्या 27 वर्षांपासून पालकांच्या मनात एक विश्वासाचं ठिकाण म्हणून बिरुद मिरवणाऱ्या क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी, प्रगतीनगर बारामतीच्या JEE बॅचेसच्या रचनेबद्दल आपण जाणून घेऊया.
प्राध्यापक शेषराव काळे आणि प्राध्यापक बाळासाहेब घाडगे यांच्या शैक्षणिक क्षेत्रातल्या सूक्ष्म निरीक्षणातून क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी आपली वाटचाल समर्थपणे करते.
प्रत्येक पालकाला आपला मुलगा अथवा मुलगी यांनी भारतातील अग्रगण्य शैक्षणिक संस्था म्हणून लौकिक असणाऱ्या इंजिनिअरिंग क्षेत्रातील IIT, NIT किंवा शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय इथे शिक्षण घ्यावं असं मनापासून वाटत असतं.
या दोन्ही क्षेत्रात जाण्याचा राजमार्ग तयार होतो तो JEE या राष्ट्रीय पातळीवरच्या प्रवेश परीक्षेच्या माध्यमातून. या परीक्षेचं स्वरूप राष्ट्रीय पातळीवरच्या NCERT अभ्यासक्रमाशी संलग्न असून त्या व्यापक दृष्टीने JEEची तयारी करणं आवश्यक ठरतं.
प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा असतो, त्याची ग्रास्पिंग पॉवर ही वेगवेगळी असते. त्या त्या विद्यार्थी अथवा विद्यार्थिनीने इयत्ता 10वीपर्यंतचं शिक्षण कोणत्या माध्यमातून घेतलंय याचा खूप मोठा प्रभाव JEE परीक्षेच्या तयारीवर होत असतो. त्यामुळे कोणतीही पोकळ जाहिरातबाजी न करता प्रत्यक्ष वस्तुस्थिती पालकांपर्यंत पोहोचवणं यामुळेच क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीला पालकांनी एक विश्वासाचं ठिकाण ही उपाधी दिली असावी.
राष्ट्रीय पातळीवरच्या इंजिनिअरिंग क्षेत्रात करिअर करण्यासाठी या सगळ्या बाबी विचारात घेऊन JEE परीक्षेच्या बॅचेसची अत्यंत नियोजनबद्ध रचना करण्यात आली आहे.
इंजिनिअरिंग क्षेत्रात ज्या विद्यार्थ्यांना करिअर घडवायचं आहे अशा इयत्ता 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी J1, J2 आणि J3 या तीन स्वतंत्र बॅचेस कार्यरत आहेत. J1 आणि J2 या एकूण 140 विद्यार्थ्यांची क्षमता असलेल्या दोन्ही बॅचेसमध्ये सेमी इंग्रजी आणि मराठी मीडियममधील स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांना अगदी बेसिक कन्सेप्ट्सपासून हळूवार शिकवलं जातं. इयत्ता 11वीचे साधारण 6-7 महिने गेल्यानंतर आणि NCERT अभ्यासक्रमाशी त्यांची गट्टी जमल्यानंतर त्यांची वेगवान प्रगती JEEमध्ये साध्य होते, हे इथे विशेष करून नमूद करावंसं वाटतं.
तर दुसरीकडे जे विद्यार्थी CBSE, ICSE, Navodaya Vidyalaya, English medium आणि क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीच्या फाउंडेशन बॅचचे विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांचा समावेश J3 या बॅचमध्ये करण्यात आला. या मागचा उद्देश असा की JEE परीक्षेच्या अभ्यासक्रमाची व्याप्ती पाहता या सगळ्या माध्यमांमधले विद्यार्थी या अभ्यासक्रमांशी सहजपणे जुळवून घेऊ शकतात आणि या विद्यार्थ्यांना थोडं वेगात शिकवता येतं आणि टेस्ट सिरीज, रेग्युलर रिव्हिजन या माध्यमातून या विद्यार्थ्यांची यशाची टक्केवारी अधिक वाढवता येते.
इयत्ता 12वीसाठी मात्र JEE आणि JEE++ अशा दोन बॅचेस डिझाईन करण्यात आलेल्या आहेत. पहिल्या JEE या बॅचमध्ये फक्त JEE mains पर्यंतची तयारी करून घेतली जाते आणि JEE++ या बॅचमध्ये JEE main आणि JEE advanced पर्यंतची तयारी करून घेतली जाते.
या सगळ्या बॅचेससाठी उच्च विद्याविभूषित IIT आणि NIT इथून शिकलेले शिक्षक नियुक्त केलेले आहेत.
या बॅचेसची विभागणी करण्याचा उद्देश केवळ आणि केवळ स्टेट बोर्ड आणि NCERT अभ्यासक्रमातली तफावत दूर करून प्रत्येक प्रकारातल्या विद्यार्थ्याला JEE मधल्या उज्ज्वल यशाच्या जवळ आणणं हाच आहे. त्याचप्रमाणे परीक्षेची काठिण्य पातळी लक्षात घेऊन स्टडी मटेरियल आणि टेस्ट सिरीजची रचना आम्ही केली आहे.
बाहेरगावच्या मुलामुलींसाठी हॉस्टेल आणि मेसची उत्तम सोय अकॅडमीमार्फत अत्यंत अल्प दरात केली जाते. विशेषतः मुलामुलींसाठी अत्यंत संस्कारक्षम, शिस्तबद्ध आणि सुरक्षित वातावरण अकॅडमीच्या हॉस्टेलमध्ये राखलं जातं. तेव्हा भंपक जाहिरातबाजीला बळी न पडता आपल्या पाल्याच्या उज्ज्वल करिअरसाठी एक विश्वासाचं ठिकाण असणाऱ्या क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी, प्रगतीनगर, बारामती इथे अवश्य भेट द्या.
अधिक माहितीसाठी संपर्क: क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी, TC कॉलेजच्या पाठीमागे, प्रगतीनगर, बारामती. संपर्क: राऊत सर 9623468433,
काळे सर 9850664536
आणि घाडगे सर 9881419822.
अधिक माहितीसाठी आमच्या www.csabaramati.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.
Creative science academy.
एक विश्वासाचं ठिकाण.